नमस्कार. जपानच्या इतिहासात ना एक नवा अध्याय लिहिला गेलाय. सनाए तकाईची देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत. मग या ऐतिहासिक विजयाचा जपानच्या राजकारणावर आणि अर्थव्यवस्थेवर नेमका काय परिणाम होईल? चला, आपण तेच जाणून घेऊया.
बघा, ही फक्त एक निवडणूक नाहीये, तर जपानसाठी एका नव्या युगाची सुरुवात आहे. इतक्या वर्षांनंतर देशाच्या सर्वोच्च पदावर एका महिलेची निवड झाली आहे. मग याचा नेमका अर्थ काय होतो? चला, आपण जरा या बदलाच्या मुळाशी जाऊन बघूया.
तर या विजयाला ऐतिहासिक असं का म्हटलं जातंय? कारण जपानच्या राजकारणात जिथे आजपर्यंत पुरुषांचंच वर्चस्व राहिलंय, तिथे एका महिलेने पंतप्रधान पद पटकावणं ही खरंच एका मोठ्या बदलाची नांदी आहे.
सनाई ताकाईची आहेत तरी कोण? त्या सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पार्टी म्हणजेच एलडीपीच्या एक खूप अनुभवी नेत्या आहेत. त्यांनी जपान इनोव्हेशन पार्टीसोबत मिळून सरकार स्थापन केलंय. पण खरं सांगायचं तर त्यांच्या विजयाचं महत्त्व फक्त राजकीय समीकरणांपुरतं मर्यादित नाहीये, तर यामुळे देशातल्या महिला नेतृत्वाला एक नवी उमेद मिळाली आहे.
बरं, राजकारणाबद्दल तर बोललो, आता जरा अर्थव्यवस्थेबद्दल बोलूया. तकाईची यांची आर्थिक धोरणं काय असतील? त्यांना माजी पंतप्रधान शिंजो आबे यांच्या आबेनॉमिक्सच्या कट्टर समर्थक मानलं जातं.
आबेनॉमिक्स म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे एक असं आर्थिक धोरण आहे ज्यात तीन मुख्य गोष्टी आहेत: सरकारी खर्च वाढवून बाजारात पैसा आणणे, आर्थिक सुधारणा करणे आणि अर्थव्यवस्थेला एक प्रकारची गती देणे.
आणि ताकाईची ह्याच आबेनॉमिक्सच्या मार्गावरून पुढे जाणार आहेत. त्यांचं ध्येय अगदी स्पष्ट आहे: अर्थव्यवस्थेला चालना द्यायची, सरकारी खर्च वाढवायचा आणि भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये मोठी गुंतवणूक करायची.
पण ही गुंतवणूक होणार तरी कुठे? त्यांचं लक्ष आहे भविष्याच्या तंत्रज्ञानावर. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे एआय आणि सेमीकंडक्टर्स ह्या क्षेत्रांमध्ये मोठी गुंतवणूक करून जपानला जागतिक स्पर्धेत पुढे ठेवण्याचा त्यांचा इरादा आहे.
आता बघा, आर्थिक धोरणं जितकी महत्वाची आहेत, तितकंच त्यांचं परराष्ट्र धोरणही महत्वाचं आहे. विशेषतः चीन आणि भारतासोबतच्या संबंधांवर याचा काय परिणाम होऊ शकतो?
एक गोष्ट लक्षात घ्या, ताकाईची या त्यांच्या कणखर भूमिकेसाठी ओळखल्या जातात आणि त्यांचं मत अगदी स्पष्ट आहे की जपानने सुरक्षेसाठी अमेरिकेवर अवलंबून न राहता स्वतःचं एक पूर्ण विकसित सैन्य तयार करायला हवं. हे खरंच एक मोठं धोरणात्मक वळण ठरू शकतं.
आता साहजिकच या कणखर भूमिकेचा थेट परिणाम चीनसोबतच्या संबंधांवर दिसणार. त्यांची चीन विरोधी भूमिका बघता दोन्ही देशांमध्ये तणाव वाढण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे भारतासोबतची धोरणात्मक भागीदारी मात्र अधिक घट्ट होण्याची चिन्ह दिसत आहेत.
यामुळे भारत आणि जपानच्या संबंधांना एक नवी ऊर्जा मिळू शकते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तंत्रज्ञान असो, पायाभूत सुविधा असोत किंवा मग संरक्षण क्षेत्र, या सगळ्यांमधनं दोन्ही देशांमधील सहकार्य वाढण्याची दाट शक्यता आहे.
पण विजयाचा हा मार्ग काही फुलांचा नाहीये, कारण ताकाईची सरकारसमोर आव्हानांचा डोंगर उभा आहे. मग कोणती आहेत ही आव्हानं? चला बघूया.
सगळ्यात आधी आर्थिक आघाडीवरच तीन मोठी आव्हानं आहेत. एक तर वाढती महागाई, दुसरं म्हणजे आर्थिक मंदीचं सावट आणि तिसरं म्हणजे अर्थसंकल्पातली मोठी तूट.
पण खरं सांगायचं तर या आर्थिक समस्यांपेक्षाही एक मोठं आव्हान आहे आणि ते म्हणजे राजकीय अस्थिरतेचं. कारण सरकार स्थिर नसेल तर कोणतीही धोरणं यशस्वी होऊ शकत नाहीत.
आणि अडचण नेमकी इथेच आहे. ताकायची यांच्या युती सरकारकडे संसदेत फक्त 4, हो, फक्त 4 मतांचं बहुमत आहे. म्हणजे त्यांचं सरकार अक्षरशः एका बारीक दोरीवरून चालणार आहे.
म्हणजे चित्र आता अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला आहे ऐतिहासिक विजय आणि दुसऱ्या बाजूला आव्हानांचा भला मोठा डोंगर. जपानचं नेतृत्व पहिल्यांदाच एका महिलेच्या हाती आलंय, पण त्यांचा पुढचा प्रवास खूपच खडतर असणार आहे.
त्यामुळे आता सगळ्यात मोठा प्रश्न हाच उरतो की सनाय ताकायची यांचं नेतृत्व जपानसाठी एक निर्णायक वळण ठरेल का? त्या या सगळ्या आव्हानांवर मात करून जपानला एका नव्या दिशेने घेऊन जाऊ शकतील? यावर आपलं मत काय आहे हे आम्हाला नक्कीच कळवा.